त्यावेळी आम्ही तुमच्या सोबतच होतो, पण आमच्या सावलीचा विटाळ तुम्हा लोकांना होता, आमच्या बोलण्याचा विटाळ तुम्हा लोकांना होता, आमच्या स्पर्शाचा विटाळ तुम्हा लोकांना होता. आणि त्यामुळं आमच्यातल्या ख्रिस्ती बांधवांनी, आमच्यातल्या काही लोकांनी धर्मांतर केलं. कारण का तर तुम्ही माणूस म्हणून आम्हाला कुठल्याही पद्धतीनं जगू देत नाही, पण जे लोक आम्हाला माणूस म्हणून किंमत देतात, जे लोक माणूस म्हणून आम्हाला सन्मान देतात, त्या सन्मानासाठी आम्ही ख्रिश्चन झालोय. तांदूळ आणि ते काय काय म्हणतात पोस्ट टाकतोय तो तांदूळ दोन किलो ने, तांदूळ बिंदूळ नाही, सन्मानासाठी या ठिकाणी भारतातला जो ख्रिस्ती बांधव आहे तो सन्मानासाठी ख्रिश्चन झालेला आहे. मला पोलीस प्रशासनाला सांगायचं आहे, हे खरं वास्तविक पोलीस प्रशासनाचं काम जे काय या ठिकाणची गुन्हेगारी आहे ते कमी करण्याचं आहे. आणि ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये आमच्यावरती पूर्वी गुन्हेगार जमात म्हणून एक शिक्का होता, गुन्हेगार जमात म्हणून, आणि त्यातून आम्ही बाहेर पडलो. मग काही लोक पास्टर झाले, काही लोक धर्मगुरू झाले, काही लोक संदेष्टे झाले. त्यांना ख्रिस्त समजला आणि ख्रिस्ताची शिकवण त्यांना समजली, बायबलचं जीवन त्यांना समजलं आणि त्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं. म्हणजे खरं वास्तविक गुन्हेगारी जमातीमधून चांगलं जीवन जगण्यासाठी जर कोणी प्रेरित केलं, कोणी उत्साहित केलं, कोणी त्या दिशेला आणलं, तो धर्म म्हणजे ख्रिस्ती धर्म आहे, हे आपण विसरून चालणार नाही. या ठिकाणचे बरेच बरेच पास्टर असे आहेत की जे खुणामध्ये आहेत, जे मोठमोठ्या गुन्ह्यांमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांचं जीवन फक्त आणि फक्त त्यांना बायबलचा संदेश आवडला आणि बायबलची शिकवण आवडली आणि त्यांनी ते जीवन त्याग केला आणि त्यांनी नवीन जीवन, ख्रिस्ताचं जीवन स्वीकारलं. या सगळ्या गोष्टीची आठवण करू देऊ इच्छितो मी पोलीस प्रशासनाला, आणि विशेष करून आपणच या ख्रिस्ती समाजाचे आभार मानले पाहिजेत की या ठिकाणची गुन्हेगारी कमी करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो ख्रिस्ती धर्माचा आहे. या सगळ्या गोष्टीवरती आपण फोकस करणं गरजेचं आहे. आणि वारंवार हे येतात, त्यांना असं करतो, त्यांना तसं करतो, त्यांना अशा पद्धतीने हे करतो, कुणाला सांगायला तुम्ही? आम्हाला आमच्या पिढ्या आणि पिढ्या गावाचं रक्षण करणारी जमात आम्ही होतो. गावावर ह्या गावावर दुसरा एखादा दरोडेखोर आला तर त्यावेळी सगळ्यात पुढे छाती ठोकून जर कोण असेल तर आम्ही होतो. आणि तुम्ही आता आम्हाला भाषा करताय, चुकीची भाषा, मारामारीची भाषा, उद्ध्वस्त करण्याची भाषा. पण मी तुम्हाला सांगतोय की ख्रिस्ती धर्म हा मारामारीची भाषा करत नाही. ख्रिस्ती धर्म तुम्ही कितीही चुकीच्या पद्धतीने आमच्यावरती आरोप करा, पण आम्ही तुम्हाला